दरम्यान भारत पाक संघर्षावर आता मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी निर्णय घेतलेला आहे. I T I मध्ये आपत्ती व्यवस्थापनाचे धडे दिले जाणार आहेत आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं जम्मू काश्मीर पहलगाम येथे जो दहशतवादी हल्ला झाला त्यामध्ये सव्वीस पर्यटक यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील म्हटलेलं होतं की कोणालाही सोडणार नाही आणि त्यावरती आपण बघितलं मध्यरात्री दीडच्या सुमारास सर्जिकल स्ट्राईक हे करण्यात आलं आणि त्यामध्ये आपण बघितलं तर नऊ ठिकाणी दहशतवाद्यांचे संपूर्ण जे ठिकाण आहे ते उद्ध्वस्त करण्यात आले आणि त्यानंतर आता या पार्श्वभूमीवरती भारत पाक संघर्ष पार्श्वभूमीवरती मंगल प्रभात लोढा यांच्याकडे महत्वाचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे.
जी
राज्यातील सर्व I I T मध्ये देणार आपत्ती व्यवस्थापनाचे धडे हे देण्यात येणार आहे आणि आपण मंत्री लोढांकडून आजपासून हे विशेष कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आलेले आहे. कोपरीच्या राजा माता जिजाऊ शासकीय I T I मधून सुरुवात या होणार आहे आणि आपण एकदम माजी पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित हे या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत.
जी
तसेच आपण अनिरुद्धाच्या अकादमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंट याकडे प्रशिक्षण हे देण्यात देणार आहे आणि विद्यार्थी यामध्ये आपण आपले सिव्हिल डिफेन्स व आपत्ती व्यवस्थापनाचे धडे देखील विद्यार्थ्यांना मिळणार. त्यामुळे मोठा निर्णय हा मंगलप्रभात लोढा यांच्याकडनं हा घेण्यात आलेला आहे.
जी जी
त्यामुळे आजपासून या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. ठाणे येथून कोपरीच्या राजमाता जिजाऊ शासकीय I I T मधून याला सुरुवात होत आहे.
जी
प्रज्ञा.
जी धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.